प्रथमतः सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. मी वारकरी संप्रदायाचं परम आराध्य दैवत श्री पंढरीश पांडुरंग परमात्मा व वारकरी संप्रदायातील पूजनीय सर्व सकल संतांच्या चरणी मी साष्टांग दंडवत प्रणाम करतो आणि या व्हिडिओला सुरुवात करतो. तुम्हा सर्वांना ज्ञातच आहे की आपल्या या संत विचार यूट्यूब चॅनलवरती आपण वारकरी संप्रदायातील जे काही संतांच्या प्रमाणाला आधारभूत जी काही संप्रदायाच्या नावाखाली घटना घडतायत समाजामध्ये, कीर्तनामध्ये, या घटनांचं ती घटना कशा प्रकारे निषिद्ध आहे, ती घटना कशा प्रकारे विहित आहे, त्या प्रमाणाला सांगत असताना आपण संतांचं प्रमाण घेऊन संतांच्या प्रमाणाद्वारे ती आपण सिद्ध करून या यूट्यूब चॅनलवरती, संत विचार यूट्यूब चॅनलवरती आपण तो विचार मांडत असतो, जेणेकरून आपल्या संप्रदायामध्ये जे काही बदनामीचं वातावरण सध्या आहे आणि संप्रदायाला एक आगळं वेगळं वळण लागत आहे, त्या वळणाला कुठंतरी आपल्याला ऐ कमी करायचं आहे, कुठंतरी त्याला आपल्याला बंधन झालं पाहिजे. या विचारानं आपण या आमच्या संत विचार यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ बनवत असतो. मी मागे व्हिडिओ बनवला, कीर्तना कीर्तनकारांची ही प्रथा बंद व्हायला पाहिजे. ती प्रथा कोणती आहे हे पाहण्यासाठी तुम्ही आमच्या संत विचार यूट्यूब चॅनलवरती तो व्हिडिओ पूर्णपणे पाहू शकता. मी त्याची माहिती तुम्हाला याच्यामध्ये देणार नाही, पण ती जी प्रथा आहे ती प्रथा बघितल्यानंतर बहुतांश समाजातील लोकांनी जे विचारवंत आहे त्या विचारवंतांच्या मनामधील जी काही प्रतिक्रिया उमटली त्या प्रतिक्रियेचे एक उमटलेलं पाऊल असं आहे की महाराज तुम्ही ही जी प्रथा सांगितली अत्यंत उत्तम अशा प्रकारे मांडलेली आहे, विचार खूप सुंदर सांगितलेले आहेत, पण संप्रदायामध्ये जे काही अजून आधुनिक पद्धती निघाल्या आहेत, कीर्तनामध्ये जास्त वेळ थांबून पखवाज वाजवणं किंवा कीर्तनकारांना जास्त वेळ न बोलून देता अर्धा अर्धा तास, वीस वीस मिनिटं, पंधरा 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 ते वीस मिनिटं चाल चालणं, याबद्दल तुम्ही आम्हाला काहीतरी सांगू शकाल का? तर मी जर सांगायला गेलो तर लहान तोंडी मोठा घास असं होईल, म्हणून मी स्वतः काही न सांगना सांगता मी तुम्हाला काही आमचे परमपूज्य आदरणीय गुरुवर्य श्री प्रज्ञाचक्षु वेदांत वाचस्पती आमचे हरिभक्तपरायण गुरुवर्य प्रातस्मरणीय श्री चैतन्य महाराज व आमचे जोग महाराज स्वानंद सुखनिवासी सद्गुरू श्री जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे विद्यमान अध्यक्ष हरिभक्तपरायण परमपूज्य आदरणीय गुरुवर्य श्री संदीपानजी महाराज हसेगावकर यांची एक छोटीशी दोन मिनिटाची मी मुलाखत आपल्याला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, जेणेकरून कीर्तनाची परंपरा कशी असावी या थोरा थोर महात्म्यांच्या मुखातून त्यांच्या जीवनामध्ये जे काही प्रसंग घडले, त्यांनी जे काही अनुभवले, त्यांचे अनुभव अत्यंत गरजेचे आहेत चालू युगामध्ये. आणि चालू कीर्तनाची जी पद्धती आहे त्या कीर्तनाच्या पद्धतीवरती त्यांची काय प्रतिक्रिया आहे, त्यांचे काय विचार आहे, याचाच खुलासा आपण आपल्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. बहुतांश पखवाजवादक कीर्तनामध्ये कशा प्रकारे रामकृष्ण हरी या भजनापासून सुरुवात कशी करावी, पहिली पद्धत कशी होती, ती पद्धत अलीकडे कशी विलयाला जात आहे, लयाला जात आहे, याचीही आपल्याला माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कीर्तनामध्ये चाल किती मिनिटाची असावी, जर तुम्ही किती मिनिटाची चाल असते याचा जर विचार केला, चैतन्य महाराज हरिभक्तपरायण आमचे परमपूज्य आदरणीय गुरुवर्य चैतन्य महाराजांनी प्रश्न केला हरिभक्तपरायण आमचे सद्गुरू श्री संदीपानजी महाराजांना की महाराज, कीर्तनामध्ये चाल किती मिनिटाची असावी, असा सुंदर प्रश्न केल्यानंतर त्याच्यावरती जी काही महाराजांची प्रतिक्रिया उमटली ती प्रतिक्रिया चालू समाजामध्ये अत्यंत उपयुक्त आहे. आणि चालू समाजामध्ये जे कोणी सप्ताह कमिटीचे अध्यक्ष असतील, विश्वस्त असतील, खजिनदार असतील, म्हणजे सप्ताह कमिटी असतील, त्यांच्यासाठीही महाराजांनी हे अत्यंत माहिती, अत्यंत आवश्यक अशी माहिती सांगितलेली आहे. आता येणाऱ्या काळामध्ये पुढच्या महिन्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये बहुतांश गावामध्ये सप्ताह चालू होतात. आमच्या भगवान श्रीकृष्णांची जन्माष्टमी असते, त्या जन्माष्टमी निमित्ताने प्रत्येक गावागावात सप्ताह होत असतो. एवढंच नव्हे तर आषाढी वारी निमित्तही अनेक गावामध्ये सप्ताह होत असतात. पण सप्ताह करण्यापूर्वी तुम्ही हा व्हिडिओ पाहणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या सप्ताहामध्ये कीर्तनकार कसे असावेत, आपल्या सप्ताहामध्ये कीर्तनातील चिंतन, चैतन्य महाराजांनी प्रश्न खूप छान विचारला विचारला महाराज, आम्ही ज्यावेळेस घरून चिंतन करून येतो की आम्ही कीर्तनामध्ये लोकांना अशा अशा प्रकारे विषय मांडणार आहे, चिंतन सांगणार आहोत, पण त्यावेळेस ज्या आम्ही कीर्तनाला उभा राहतो आणि आमच्या कीर्तनाची वेळ असते दोन तासाची, त्या दोन तासामध्ये पंचपदी करत असताना अर्धा तास निघून जातो आणि अर्धा तास पंचपदीत गेल्यानंतर सुद्धा आम्ही रामकृष्ण हरी भजन रूप पाहता लोचनी याचा विचार सांगत असताना जर आमचे वीस मिनिटं गेले आणि जर कीर्तनाची चाल जर वीस मिनिट किंवा अर्धा तास गेली तर उरलेल्या वेळेमध्ये चिंतन सांगणं शक्य होत नाही.
त्यामुळे कुठंतरी संप्रदायाची जी मर्यादा आहे त्या मर्यादेचं पालन झालं पाहिजे. म्हणून सद्गुरू श्री चैतन्य महाराजांनी खूप सुंदर अशा प्रकारे सद्गुरू श्री हासेगावकर महाराज आमच्या यांना खूप सुंदर असा प्रश्न विचारलेला आहे. चला, सगळ्यांची तुमची आतुरता आहे. तुम्ही म्हणत असाल महाराज काहीतरी लहान तोंडी मोठा घास घेतायत, तर तुम्ही काय प्रमाण सांगतात. मी माझं बोलणं इथपर्यंत थांबवतो, कारण आता पुढं आपल्याला जे आपल्या संप्रदायातील आ, खूप वरिष्ठ आहेत, ज्यांच्याकडून वेदांत वाचस्पती सद्गुरू श्री चैतन्य महाराज देगलूरकर आणि अध्यक्ष आपले सद्गुरू स्वानंद सुखनिवासी सद्गुरू श्री जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे विद्यमान अध्यक्ष हरिभक्तपरायण परमपूज्य गुरुवर्य संदीपानजी हसे आसेगावकर यांची मुलाखत आपण पाहणार आहोत. तर सर्वांना एक कळकळीची प्रेमाची विनंती आहे, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला किंवा मुलाखत आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा. कारण संप्रदायामध्ये जी काही आपली पातळी घ घसरत जात आहे, खालवली जात आहे, त्या पातळीला कुठंतरी आपल्याला थांबवणं गरजेचं आहे. म्हणून मी हा व्हिडिओ आपल्या या संत विचार यूट्यूब चॅनलवरती दाखवत आहे. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. हरिभक्तपरायण चैतन्य महाराज देगलूरकर यांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देत असताना सुंदर अशा प्रकारची मुलाखत आपण पाहणार आहोत. चला व्हिडिओला प्रारंभ करूया.
विशेषतः मुद्दाम चिंतन करून आणि तिथं जातो त्यावेळेला मी ऐकलंय आणि महाराजांच्या माझ्या आजोबांच्या वेळेला बघितलेलंही आहे की मामांना काय, आजोबांना काय किंवा त्या काळातल्या कीर्तनकारांना काय, आपल्या कीर्तनातली चाल तीन मिनिटापेक्षा जास्त चाल वाढलेली आवडत नसे, आवडत नसे.
हो.
कारण आमच्याकडे एक त्र्यंबकराव आलेश्वरकर म्हणून गायक होते आमच्या मठामध्ये.
हो.
तर एका मुंबईच्या कीर्तनामध्ये मामांना मामांनी त्यांना लांबून बघितलं आणि त्यांना जवळ बोलवून सांगितलं, तू पहिली चाल म्हण, कारण तू कमी वेळेत म्हणतोस म्हणून.
हो. हो.
तर असं आता आपण कीर्तनाला उभा राहिल्यानंतर एखादी चाल जर वीस मिनिट अर्धा तास लांबली तर ती चाल चालू असताना मनात काय येतं?
मनात असं येतं की एक प्रकारचं संप्रदायाला वेगळं वळण लागत चाललेलं आहे. वैकुंठवासी गुरुवार मामासाहेब म्हणायचे, बुवा कीर्तनात चाल असते, चालीत कीर्तन नसतं.
वा,
हे त्यांचं परखड वाक्य असायचं.
वा,
आणि त्याबरोबरच अलीकडच्या काळामध्ये थोडं माफी मागून बोलतो
हा हे पाहिजे होतं मला.
की माझ्या बोलण्याचा विपर्यास आपण करू नका. बऱ्याच वेळा चालीमध्ये गायक थांबतात आणि मृदंगवादक चक्रदार घेतात. ते चक्र घेता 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 चक्र कुठं चाललं हेही कळत नाही.
आणि त्यामुळे कीर्तनाची संकल्पित वेळ कमी होत राहते. श्रोत्याने जबाबदारीने त्यांना सांगावं की बाबा तुम्ही कमी वाजवा. अलीकडे तर अशी पद्धत निघाली आहे, रामकृष्ण हरी म्हणायला सुरुवात केल्यानंतर अलीकडचे मृदंगवादक दुसऱ्या रामकृष्ण हरीला दुप्पट जातात, तिसऱ्याला चौपट जातात, धावतात धावतात धावतात, कुठं मागे भूत लागले की काय. शांत मनाने भगवंताचं भजन करण्याकरता ते साथ करत नाहीत. या बाबतीमध्ये देखील खंत आहे. त्यांनी आपल्या लयीवर लक्ष ठेवलं पाहिजे आणि बाकीच्याही गोष्टीमध्ये विनोदाच्या बाबतीमध्ये सुद्धा विनोद असलाच पाहिजे. माणसाची मनं तत्वज्ञान ऐकून ऐकून जे वृक्ष झालेली असतात ते विनोदानं हलवून पुन्हा ती मृदू के करण्याची गरज देखील असते. या सगळ्याच गोष्टी याच्यामध्ये असतात आणि याच्यातून या कीर्तन परंपरेतून जीवनाची साधना पुढे जाते. हा माझ्या मनातला विचार आहे.
खूप धन्यवाद. मला हे स्पष्ट आपल्याकडून हवं होतं, कारण आपल्याकडून येण्याने त्याला एक वजन आहे. श्रोते सांगू शकत नाहीत, श्रोते सांगू शकत नाहीत, सांगितलेलं अनेकांना आवडत नाही.
नाही आवडत.
आपल्या मुखातून या निमित्तानं जर ते व्यक्त होत असेल तर त्याला एक वेगळं वजन आहे, त्याचा परिणाम निश्चित होईल.
तुम्ही सर्वांनी हरिभक्तपरायण परमपूज्य वेदांत वाचस्पती प्रज्ञाचक्षू चैतन्य महाराज देगलूरकर आणि परमपूज्य आदरणीय गुरुवर्य स्वानंद सुखनिवासी सद्गुरू श्री जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे विद्यमान अध्यक्ष हरिभक्तपरायण संदीपानजी महाराज हासेगावकर यांचीही कीर्तनामध्ये असलेली परंपराची मुलाखत तुम्ही दोन मिनिटाची बघितली, ऐकली. ऐकल्यानंतर प्रत्येकाच्या मनामध्ये विचार आला असेल की महाराज आमच्या गावामध्ये सुद्धा आम्ही अशी नियमावली लावायलाच पाहिजे का नाही लावायला पाहिजे? लावायलाच पाहिजे, लावलीच पाहिजे, जेणेकरून संप्रदायाला आपल्याकडून गालबोट न लावता संप्रदायाच्या नियमात राहून आपल्या गावातला सप्ताह झाला पाहिजे. गावातील जे कोणी श्रोतृवर्ग येतं ते श्रोतृवर्गाला कीर्तनातून जी अपेक्षा असते ती अपेक्षित भेटत नाही. त्यांनी सांगितलं की कीर्तनामध्ये विनोदही असावा, कारण साधारणपणे तत्वज्ञान वेदांत जर जास्त सांगितला तर मन वृक्ष होत असतं, कारण वेदांताचे काही असे शब्द आहेत ते शब्द आपल्या कानावरती कधी पडलेले नसतात. म्हणून ते वेदांत सांगत असताना, उदाहरण देत असताना उदाहरण आपल्याला पुढील समाजाच्या भाषेमध्ये ते उदाहरण आपल्याला देता आलं पाहिजे. पुढील जो समाज आहे तो समाज कोणता आहे, त्या समाजाला कोणत्या भाषेत सांगितल्यानंतर त्यांच्या मनामध्ये ही आपली जी काही सांगण्याची वेदांतिक भाषा आहे किंवा वेदांताचा सिद्धांत आहे ते त्यांच्या मनामध्ये कसा आरूढ होईल आणि ते कसं परमार्थ पथिक होतील या विचाराने सुंदर अशा प्रकारे दृष्टांत द्यावा असंही त्यांनी सांगितलेलं आहे. दृष्टांत देणंही गरजेचं आहे. विनोद असावा, विनोद पण मोजका असावा, जास्त नाही. भाकड कथा सांगण्यात तात्पर्य नाही. संत विचार आधारभूत एवढंच नाही, संतांच्या चरित्रामधील तुम्ही एखादा कथा सांगा, भागवतातील रामायणातील एखादी कथा सांगून तुम्ही श्रोतृवर्गाच्या मनामध्ये जो विचार सांगायचा आहे तो विचार तुमचा स्थानपन्न झाला पाहिजे आणि ते परमार्थाच्या मार्गावरती लागले पाहिजे. म्हणून सुंदर अशा प्रकारे दृष्टांतही सांगायला पाहिजे. अशा प्रकारची मुलाखतीचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी बघितलेला आहे. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही कमी जास्त वाटत असेल, कोणाला वाटत असेल की काही कोणाच्या मनामध्ये असेल तर आपली कमेंट, आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये आम्हाला सांगा. ज्याची कमेंट आल्यानंतर संप्रदायामध्ये जे कोणी विचारवंत आहेत ते सांगतात, महाराज या या विचार या यावर ही जी क्रिया होत आहे याच्यावरती एक व्हिडिओ बनवा. तर तो व्हिडिओ मी स्वतः माझ्या माथ्यातून नसून मी थोरांचे विचार आपल्यासमोर घेऊन येत असतो. त्याचाच एक प्र-, असा माझा प्रयत्न आहे की संप्रदायाला जे आगळं वेगळं वळण लागत आहे, संप्रदायातील जे कुठं भरकटत आहेत त्यांना भरकटता भरकटता न जाता ते आपल्या धर्मपंथावरती आणि आपण आपल्या संप्रदायाला कसं प्रेमाने हाताळावं आणि संप्रदायाच्या नियमात कसं राहावं हे सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. जर या व्हिडिओमध्ये काही चुकीचं वाटलं असेल मला क्षमा करा मोठ्या मनाने, आणि जे योग्य वास-, वाटत असेल ते आपल्या गावामध्ये, आपल्या गावातील सप्ताहामध्ये आणि आपल्या घरातील एखादा नैमित्तिक कार्यक्रम जरी असेल तरी त्या कार्यक्रमामध्येही ही नियमावली अवश्य लावावी ही मी सर्वांना सूचना देतो आणि माझ्या व्हिडिओला पूर्ण विराम देतो. सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी, सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. कारण संत विचार यूट्यूब चॅनलवरती संतांचेच विचार आपल्याला ऐकायला भेटतील, पाहायला भेटतील आणि जे विचार आपल्या जीवनाला एक आगळी वेगळी दिशा देतील आणि आपल्याला एक शाश्वत ठिकाणी नेऊन ठेवतील असे विचार आपल्या या संत विचार यूट्यूब चॅनलवरती आम्ही प्रचार प्रसारित करत असतो. तर या व्हिडिओला पूर्णविराम देऊन भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी.